आणि म्हणे हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र नाही, हे आमच्या बापाचं संविधान राष्ट्र आहे. याद राखा, हे हिंदू राष्ट्र कदापि होऊ देणार नाही. हे सम्राट अशोकाचं राष्ट्र आहे, हे गौतम बुद्धांचं राष्ट्र आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्र आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्र आहे, हे संविधानाचं राष्ट्र आहे, कोणत्याही धर्माचं राष्ट्र नाही. आमच्या वाट्याला येऊ नका, मी सारखं सांगतोय. या आंडुकड्या पिंडुकड्याने बिळात जावं. आता जर हिंदू राष्ट्राची टिमकी वाजवली आणि संविधान बदलण्याची भाषा केली तर हा भडक इशारा देतोय, ऑन the record देतोय. त्यानंतर कुणाच्या बापाला घाबरत नाही. आमच्यासाठी कोणती संपत्ती महत्वाची नाही, आमच्यासाठी घरं महत्वाचे नाही, आमच्यासाठी आमच्या बापाने मूलभूत हक्क दिलेलं संविधान महत्वाचं आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांना इशारा देतोय नरेंद्र मोदी, हे दुसरं एक आहे मोहन भागवत, मोहन भागवत, हे जे काही भांडगुळ बाहेर काढले ते बिळात घालायचे. हा शेवटचा इशारा आहे, हा शेवटचा इशारा आहे. आता जर संविधान कुणी जाळण्याची आणि बदलण्याची भाषा केली तर त्याला उभ्यानी जाळल्याशिवाय राहणार नाही. इशारा या माध्यमातून देतोय. संविधान वाचवणार का? जोरात बोला. संविधान वाचवणार का? आपली सत्ता आणणार का? लढून लढायला उठणार का? पेटून उठणार का? बंड करणार का? आया बहिणीचं रक्षण करणार का? आम्ही सगळे पॅन्थर होणार का? याद राखा, आपल्यामध्ये आया बहिणी आहेत, या सगळ्यांच्या रक्षणाचा अजेंडा हातात घ्या आणि पॅन्थर चळवळ जिवंत करा. कोणत्या दारूसाठी मटणासाठी आता आम्ही विकणार नाही. विकणार का? विकणार का? झुकणार का? या हरामखोराच्या कमरात लाथा घालणार का? घालावीच लागेल आणि ती लात काय असेल तर मतदान आहे, एवढं लक्षात ठेवा. आजचा आधुनिक म्हणून जर काय असेल तर ती मशीन आहे. कोणत्याही परिस्थितीत हे ईव्हीएम हटलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला लढा द्यावा लागेल.